तू तुम्ही बोलले आता तुम्ही बोलले काम करून टाकील काम करून टाकील म्हणजे काय?
तुम्ही काय करायचं करतो ना मी काम करणं म्हणजे काय?
हा काम करून टाकल तुम्ही म्हणताय काय काय मग
व्हिडिओ कोण काढतो तू? काय संबंध? पोट भरायला येतो आपण.
सातपूर कॉलनी येथील विविध विकास संघटनेचे श्री छत्रपती शिवाजी विद्यालय असून ते नेहमीच विविध कारणांनी चर्चेत राहिले आहे. शाळेतील शिक्षक हे वाहन चालक व पालकांना कशा प्रकारे हीन दर्जाची वागणूक देतात त्याची प्रचिती दिनांक चार मार्च रोजी संध्याकाळी सव्वा पाच वाजता पाहायला मिळाली आहे. त्याबाबत सविस्तर वृत्त असे, संध्याकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांनी मुलांना घेण्यासाठी एक शालेय वाहन गेटमधून आतमध्ये प्रवेश करत असताना तेथील उपशिक्षक नितीन पुरकर यांनी त्या वाहनाच्या समोर आपली दुचाकी उभी केली. त्यानंतर वाहन चालकाने हॉर्न वाजविल्यानंतर शिक्षक नितीन पुरकर यांना राग येऊन वाहन चालकाला अरेरावी व दमदाटी करत मारहाण केली. त्यानंतर गाडीमध्ये बसलेल्या महिला मदतनीसचे याबाबत सरांना विचारले असता त्या मदतनीस महिलेला देखील सरांनी वाईट साईड बोलत शिवीगाळ केली आहे. अशा स्वरूपाची तक्रार मदतनीस महिलेने व वाहन चालकाने सातपूर पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. खरं तर शिक्षक हा विद्यार्थ्यांना ज्ञानाचे धडे देऊन घडवत असतो, परंतु नितीन पुरकर यांच्यासारखे शिक्षक जर महिलांचा देखील सन्मान करत नसतील तर उज्ज्वल विद्यार्थी कसे घडतील हा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. या शिक्षकाने यापूर्वीही शाळेतील कामगार, शिपाई यांना देखील चक्क मारहाण केल्याच्या चर्चा या निमित्ताने होत आहे. या शिक्षकाचा मुजोरपणाचा संपूर्ण व्हिडिओ वाहन चालकाने चित्रित केला आहे. म्हणून या प्रकरणी सातपूर पोलीस व शाळा प्रशासन या मुजोर शिक्षकावर काय कारवाई करतात हे देखील बघणे महत्त्वाचे ठरणार आहे.
तू तुम्ही बोलले आता तुम्ही बोलले काम करून टाकील काम करून टाकील म्हणजे काय?
तो कोण देता तुम्ही का आम्ही? काय करायचं करतो ना मी काम करणं म्हणजे काय?
हा काम करून टाकल तुम्ही म्हणताय काय काय मग पोटभर आले पोटभर म्हणजे माझ अधिकार आहे तो.
व्हिडिओ कोण काढतो तू? काय संबंध? पोट भरायला येतो आपण. व्हिडिओ काढायला नाही तिथं.
तुम्ही देता पैसे मग अहो मदतनीस आहे माझी वाईफ आहे ती आणि एका लेडीजशी बोलताय तुम्ही.
तुमचा काय संबंध? हा का?
नाही तू कुठे काय काय तर दादागिरी कोण दादागिरी करतोय?
दादागिरी काय काय प्रकार आहे दादागिरीचा? काय दादागिरी दरवेळेला?
इकडं गाडी चाललेली आहे तुम्ही इथे गाडी उभी केलेली आहे.
हा गाडी कुठे आहे? फोटो गाडीकडे.
हॉर्न हॉर्न वाजवला हॉर्न वाजवला मग हॉर्न हॉर्न नाही वाजवायचा नाही नाही ऐका
हा वाज वाजवला. हा मग इथं मुलं इकडे उभे होते, दप्तर घेऊन इकडे चालले होते, शाळा सुटलेली अजून, आणि दादागिरी करून राहिले का तुम्ही ऑन?
नाही नाही काय तर दादागिरी करू राहिला तुमचं काय आहे?
नीट सांगा समजून याला.
प्रत्येक वेळेस तुमचं नुसतं दादागिरी काय आहे प्रत्येक वेळेस मग काय तर धमकी?
दरवेळेला इथून मला किती धमकी देतो मला तू? काय धमकी देतो तू इथं?
ही धमकी दिली का?
तू इथं कोण आहे?
ही धमकी दिली का?
शाळेत येऊन आम्हाला धमकी देतो का तू?
ही धमकी दिली का? ही धमकी दिली का?
नीट सांगा बरं का सर याला.
ही धमकी दिली का? गाडी इथे उभी आहे, मी हॉर्न दिला.
अरे आता पाच
काय काय पाहून घ्या, त्यांनी मुद्दाम गाडी तिथे लावली सर, जाणून बुजून गाडी लावली.
हा का? कुठून आली ही गाडी?
हा.
कुठून आली?
काय सांगू राहिले तुम्ही?
कोणाचं? मी
असं काम असं काम करून टाकेल म्हणजे काय?
रेकॉर्डिंग
गेले आणि एवढे रागा रागाने पाव- पायाला लागून गेले.
चूक तुमची आहे, मी घेणं नाही देणं नाही सर. गाडी ऐकून तिथं लावून दिली गाडी म्हणजे मुद्दाम नाही का?
काय बोलायचं संबंध नाही? तुम्ही का बरं असं वागताय?
ते बघतो तो. चला.
हा?
काय बघू?
चला, दाखव.
काय गरज नाही?
ऑफिसमध्ये आम्ही हा?
डोकं लावून राहिली रिकामा.
काय डोकं लावून राहील रिकामा? काय काय?
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.